समाजासाठी जगणाऱ्यांच्या आयुष्याचं सोनं होतं. गोरगरिबांसाठी काम करणाऱ्या महापुरुषांची जयंती साजरी होतात. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ हा गोरगरिबांसाठी काम करणारा पत्रकार संघ आहे, असे मत नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री निलेश लंके यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा राज्यस्तरीय वारकरी समाजभूषण पुरस्कार खासदार निलेश लंके यांना प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ अकोले यांच्या वतीने आयोजित गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा व शालेय साहित्य वाटप कार्यक्रमात लंके बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची राज्य सरनि सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे हे होते. यावेळी शिवव्याख्याते प्राध्यापक प्रदीप कदम, पी I Gulabrao Patil, पत्रकार भाऊसाहेब मंडलिक, सागर शिंदे, राष्ट्रसेवा दलाचे राज्य सरचिटणीस विनय सावंत, जिल्हाध्यक्ष उत्तर सोमनाथ काळे, दक्षिण जिल्हाध्यक्ष दत्ता गाडगे, अली सय्यद आदी उपस्थित होते. सत्ता नसताना जर जनतेची कामे केली तर सत्ता गेल्यावर सुद्धा जनता डोक्यावर घेते, परंतु राजकारणात निवडून आल्यानंतर डोक्यात हवा जाते. राजकारणात मते मिळेपर्यंत नेते मंडळी पाया पडतात, लोटांगण घालतात आणि सत्ता मिळताच नागाचा फणा उभारतात. अशांना सत्ता गेल्यावर जनता किंमत देत नाही, असेही मत लंके यांनी यावेळी व्यक्त केले. अनेक शिक्षक नोकरीला असताना काम करत नाही, साहेबाला चार दिवस मॅनेज करतात आणि चार दिवस काम करतात. ज्या शिक्षकांनी न शिकवता पिढ्या बर्बाद केल्या अशा शिक्षकांचे मुलं आज शेळ्या वळताना दिसत आहे, अशी टीका त्यांनी शिक्षकांवर केली. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी बोलताना सांगितले की आपण समाजाचे देणे लागतो या भावनेतून शालेय साहित्य व गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा साजरा केला जातो. शिक्षकांनी आम्हाला घडवले, त्यांच्या ऋणातून उत्तरायी होण्यासाठी असे उपक्रम राज्यभर राबविले जातात. शिवव्याख्याते प्राध्यापक प्रदीप कदम यांनी गुणवंत विद्यार्थ्यांवर विद्यार्थ्यांना फक्त सन्मानाबरोबरच आयुष्यात विचारांची सहली यावी म्हणून व्याख्यान आयोजित करण्याचा पत्रकार संघाचा उपक्रम स्तुत्य असून समाजातील कर्तृत्ववान व्यक्तींची दखल घेण्याचे कार्य पत्रकार संघ करीत आहे. शिक्षक हा चोवीस तास शिक्षक असतो हा विचार नेहमी मनात ठेवला पाहिजे. विचारांची मालिका विद्यार्थ्यांच्या डोक्यात कायम असते, परंतु त्याची ठिणगी पेटवण्याचे काम शिक्षकांनी केलं पाहिजे, असे मत व्यक्त केले. पत्रकार संघाचा राज्यस्तरीय समाजभूषण वारकरी पुरस्कार खासदार निलेश लंके यांना प्रदान करण्यात आला. वीणा, संत तुकाराम महाराज मूर्ती, तुकाराम महाराज पगडी, मानपत्र, सन्मान चिन्ह, बुक्का लावून पुरस्कार देण्यात आला. आदर्श शेतकरी पुरस्कार शिवाजी नाईकवाडी, आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार जाधव सर यांना प्रदान करण्यात आला. कार्यक्रमात स्वागत जिल्हा प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब वाकचौरे पाटील यांनी तर प्रास्ताविक विभागीय सचिव अनिल रहाणे यांनी केले. सूत्रसंचालन दत्ता जाधव तर आभार हरिभाऊ फापाळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अकोले तालुका अध्यक्ष अशोक उगले, तालुका उपाध्यक्ष हरिभाऊ आवारी, जगन्नाथ आहेर, वसंत सोनवणे, ललित मुतडक, अशोक शेळके, सहसचिव सचिन लगड, सरचिटणीस प्रवीण धुमाळ, संघटक सुरेश देशमुख, सहसंघटक दत्ता हासे, राजेंद्र मालुंजकर, निवड समिती प्रमुख गणेश रेवगडे इले, मीडिया प्रमुख सचिन खरात, इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रमुख सचिन खरात, सोशल मीडिया सचिव शुभम फापाडे, प्रसिद्धी प्रमुख दत्तू जाधव, राजेंद्र राठोड, सुनील आरोटे, संपर्क प्रमुख संजय गायकर, प्रकल्प प्रमुख निलेश वाकचौरे, खजिनदार भागवत खोल्लम, सोशल मीडिया प्रमुख सुनील शेणकर, हल्लाविरोधी समिती शंकर संगारे, सो मी प्रसिद्धी प्रमुख ओंकार अस्वले, रजिस्ट्रार निखिल भांगरे आदींनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ व डॉक्टर विश्वासराव आरोटे हे गरिबांसाठी काम करणारे आहेत. एकवीस वर्ष गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा त्यांना वह्या, दप्तर व शालेय उपयोगी साहित्य वाटप करतात. दिवाळीत किराणा वाटप करतात. हे गरिबांचे अश्रू पुसणारे व माणसात देव पाहणारी व्यक्ती आहे. खासदार निलेशजी लंके.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.